नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना प्रति महिना 10,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातला एक GR सुद्धा आलेला आहे. नक्की ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे, कागदपत्र काय लागणार आहेत, नियम, अटी व पात्रता याची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या, कारण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अशाच विविध योजनांची महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे document आपण देण्याचं काम करतो. त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना अर्थातच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत काल दिनांक 9 जुलै 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना आपण सर्वात पहिल्यांदा पाहून घेऊ. राज्यामध्ये युवक वर्ग आपले प्रशिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी किंवा व्यवसाय यांच्या शोधात असतात. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागते. यासाठी मित्रांनो, ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये विशेषतः म्हणजे राज्यातील 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश असणार आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. 1974मध्ये जो रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता, याच कार्यक्रमाची सुधारणा म्हणून ही योजना राबवण्यात येत आहे. मित्रांनो, आता पाहू शकता या योजनेअंतर्गत अर्ज कोणाकोणाला करता येणार आहे, या योजनेअंतर्गत कोण अर्जासाठी पात्र असणार आहे. तर पहा मित्रांनो, 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तसेच मित्रांनो, अर्जदाराची पात्रता काय असणार आहे पहा. उमेदवाराचे वय हे किमान 18 व कमाल 35 वर्ष असावे, म्हणजेच 18 ते 35 वर्ष वयोगटातील तरुण या योजनेचा अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही 12वी पास, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग घेण्यासाठी पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी झालेली असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेची पात्रता आहे.
आता या योजनेचा प्रशिक्षण कालावधी काय असणार आहे पहा. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, राज्यातील तरुण उमेदवारांना या योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि या प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्याचा असणार आहे आणि या 6 महिन्यामध्ये तुम्ही प्रशिक्षण घेत असताना सुद्धा तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे. मित्रांनो, हे पेमेंट कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, वेतन वाटपाची पद्धत कशी असणार आहे पहा. जे 12वी पास उमेदवार असतील त्या उमेदवारांना प्रति महिना 6,000 रुपये वेतन दिलं जाणार आहे. ITI किंवा पदविका उमेदवारांना 8,000 रुपये दिले जाणार आहे. तसेच पदवीधर व पदव्युत्तर या उमेदवारांना 10,000 रुपये वेतन दिलं जाणार आहे. मित्रांनो, हे वेतन शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यानची प्रशिक्षणार्थ्याची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना व उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तसेच या योजनेचं मानधन, हे जे मानधन आहे ते तुम्हाला DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती प्रति महिना पाठवलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, पाहू शकता, प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. मित्रांनो, जर उमेदवार वरील अटीची पूर्तता करत असून सुद्धा पहिल्याच महिन्यात जर प्रशिक्षण सोडून गेला तर त्या उमेदवाराला मानधन दिलं जाणार नाही, अशा पद्धतीची सुद्धा स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडका भाऊ योजनेअंतर्गत राज्यातील युवकांना कार्यप्रशिक्षण देण्याच्या संदर्भातला महत्त्वाचा GR होता. मित्रांनो, जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.